नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस. तर आपण आपल्या कपाशीच्या प्लॉटमध्ये आहोत. तीन एकरमध्ये आपण लागवड केलेली आहे. बघू शकता आपली निघालेली आहे आणि यामध्ये आपण खाडेसुद्धा भरून घेतलेले आहेत. खाडे भरलेले आपण बघू शकता. हे झाड लहान आहे आणि हे आधी आपण लागवड केलेलं. तर बारा ते तेरा दिवसामध्ये आपण खाडे भरले होते. विदर्भामध्ये पाऊस कमी असल्याकारणाने आपलं भरपूर प्रमाणात खाडे होते. तर जवळपास दोन बॅग आपल्याला तीन एकरमध्ये लागलेले आहे <clears throat> खाडे भरण्यासाठी, आणि आपण आधी नऊ बॅग लावलेल्या होत्या. तर या आठवड्यामध्ये चांगला पाऊस सांगितलेला आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही पण <clears throat> तुमच्या पिकांचं नियोजन करू शकता. विदर्भामध्ये जवळपास चांगला पाऊस सांगितलेला आहे आणि उर्वरित महाराष्ट्र म्हणजेच कोकण, कोकणामध्ये तर भरपूर पाऊस पडतोच आणि मराठवाड्यामध्ये कमी पाऊस आहे. विदर्भामध्ये प्रतीक्षा होती, अमरावती जिल्हा, आमचा अमरावती जिल्हा. तर आज हलका पाऊस झालेला आहे. बघू शकता जमिनीमध्ये ओल आहे, पायाला सुद्धा पेंड लागत आहे. तर आपण कालच यामध्ये एक वखराची पाडी दिलेली आहे, त्यामुळे आपलं शेत थोडं आता साफ दिसत आहे, तण कमी प्रमाणात दिसत आहे. आणि या त्याच्या आधी आपण तासामध्ये तणनाशक पण मारलेलं आहे, बूस्टर कंपनीचं हे ते आपण अर्ध्याच प्लॉटमध्ये मारलं आहे. आपण ते प्रायोगिक तत्वावर मारलेलं आहे. आपण बघणार आहोत की त्याचे रिझल्ट आणि तिकडे काय येणार आहे ते आपण पुढील व्हिडिओमध्ये दाखवू. तर इथे आपण सोयाबीन डोबला आहे, म्हणजेच मजुरांच्या सहाय्याने लावलेला आहे. तेच सरे होते मित्रांनो. आपण जे तीन फुटाचे सरे पाडलेले होते ते बघू शकता, हे मधात आहे आणि दोन्ही बाजूने आपण अर्धा अर्धा फूट या अंतरावर दोन तास लावलेले आहे. आणि मधातला तास जे लोक साडेतीन फुटाचे बेड पाडतात आणि त्या बेडवर दोन तास लावतात, तशाच प्रकारचं आपलं जवळपास अंतर आलेलं आहे. पण यामध्ये भरपूर वानूचा त्रास होता मित्रांनो.
बघू शकता तुम्ही आता सुद्धा आपण यामध्ये पण डोबणी केलेली आहे, म्हणजे जे निघालं नव्हतं सोयाबीन पुन्हा डोबलं आहे आपण. हे बघू शकता, हे जुनं सोयाबीन आहे आणि हे आपण आता नवीन खाडे भरून घेतलेले आहे. वानूचा भरपूर त्रास आहे मित्रांनो, यामध्ये आपण औषध फेकलं आहे तरी पण सध्या वानू दिसतच आहे, बघू शकता. वानूसाठी मित्रांनो कार्बोफ्युरॉन, कोणतंही कीटकनाशक लावू नका, फक्त कार्बोफ्युरॉन म्हणून आहे, ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये आहे. एक किलोचं पॅकेट जवळपास शंभर ते एकशे वीस रुपयाचं मिळते. मी तेच वापरलं आहे. त्याच्या आधी आपण एक कीटकनाशक वापरलं होतं थायमिथॅक्झॉन, त्याचा व्हिडिओ आपल्या यावर आहे, चॅनलवर आहे, पण त्याचे रिझल्ट काही दिसले नाही मला, परंतु कार्बोफ्युरॉनचे रिझल्ट चांगल्या प्रमाणात आहे, म्हणजे लगेच वानू मरतात. तांदूळ किंवा गव्हाचा थोडा भरडा करून बारीक करून त्यामध्ये ते मिक्स करा. जवळपास तीन ते चार किलो तो भरडा घ्या आणि एक किलो त्यामध्ये कार्बोफ्युरॉन. एकशे वीस रुपयाचं पॅकेट मी आणलेलं आहे मित्रांनो, ते आणखी आपल्याजवळ आहे. तेव्हा वानू कपाशीमध्ये दिसत नव्हता, पण आता आणखी पाऊस पडल्या कारणाने सोयाबीनमध्ये दिसते, तर आपण पुन्हा फेकून देऊ. आणि यात खाडे खूप झालेले आहे मित्रांनो, आणि हे बघू शकता इथे तणसुद्धा भरपूर दिसत आहे, बघू शकता आपण. इकडे आपलं कपाशीचा प्लॉट आहे आणि याच्याच बाजूने आपण दहा तास दहा तास आपण सोडले होते स्पेशल. आपलं पुढे रब्बी हंगामात टरबूज किंवा भाजीपाल्याचं काहीतरी पिकाचं नियोजन आहे, ते आपण वेळेवर कळवू तुम्हाला. त्यासाठी ही जागा सोडलेली आहे मित्रांनो. जवळपास तीस फुटाचं अंतर आहे इथून तर आपलं कपाशीपर्यंतचं तीस फूट अंतर आहे आणि लांबी याची जवळपास साडेपाचशे फूट आहे. तर आपलं जवळपास अर्धा एकराच्या जवळपास हे क्षेत्र येते. तर आपण त्यामध्ये पुढील नियोजन सांगूच. सोयाबीन निघाल्यानंतर आपण यावेळेस आणखी आता यात डोबणार आहे, आपण खाडे भरणार आहोत. तर आतापर्यंतचे नियोजन आपण कपाशीचं सांगितलेलं आहे. आपण खाडे भरून घेतले, त्यानंतर तणनाशक, त्याच्या आधी तणनाशक मारलं होतं आपण तासा तासामध्ये, त्यानंतर खाडे भरून घेतलेले आहेत तीन मजुराच्या सहाय्याने. दोन बॅगा लागलेल्या आहे आपल्याला, ते पाहू शकता आपण, निघत आहे आता.
हे हे जुने आहे मित्रांनो, जवळपास चार पानाची झालेली आहे पराठी. तर धन्यवाद मित्रांनो, हे एवढंच सांगायचं होतं. पुढील अपडेट आपण लवकरच काढू.